का हे सरकार ही घोषणा पूर्ण करत नाही का शेतकऱ्याला अजूनही ताटकळत वाट पाहावी लागते कर्जमाफीची आता तुरी कुठून येतात आफ्रिकेतून येतात कॅनडातून येतात ऑस्ट्रेलियातून येतात सक्तीपीठ महामार्ग ही शक्ती नाही आहे अध्यक्ष मोदय सक्ती आहे अध्यक्ष मोदय आपण आता पाहताय की शेतकऱ्याची काय अवस्था आहे शेतकऱ्याच्या शेतीला खूप अडचणीतनं जावं लागतं आहे शेतीमालाला अध्यक्ष महोदय भाव नाही आहे सोयाबीनला भाव नाही आहे कापसाला भाव नाही आहे तुरी उडद या आयात केल्या जातात अध्यक्ष महोदय तेल आयात केलं जातं आणि मग कुठंतरी भारत सरकारचं महाराष्ट्र सरकारचं कृषीविषयक धोरण चुकतंय की काय अशी शंका किंवा प्रश्न उपस्थित व्हावा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे अध्यक्ष महोदय सोयाबीन खरेदी करणार म्हणून शासनानं सांगितलं सोयाबीन खरेदी करण्यात चा कालावधी त्यांनी ठरवला पण अजूनही पूर्णपणे सोयाबीनची खरेदी झालेली नाही आहे अजूनही शेतकऱ्याच्या घरामध्ये किंवा शेतामध्ये सोयाबीन पडू नये खरेदी केंद्र सुरू झाले अनेक अडचणी तिथे निर्माण झाल्या खरेदी केंद्र त्याचा जो काही कार्यकाळ होता खरेदीचा तो संपला आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या अध्यक्ष मोदी अजून थांबलेल्या नाही आहेत रोज शेतकरी आत्महत्या करतोय आपण अहमदपूर तालुक्यामध्ये हडोळती या गावातल्या शेतकऱ्याचा व्हिडिओ पाहिला अंबादास पवार काल आम्ही लातूरमध्ये हडोळती इथे जाऊन त्याची भेट घेतली त्याची काय मागणी आहे अध्यक्ष महोदय अंबादास पवार यांची शेतकऱ्याचं कर्ज माफ करा महायुतीनं निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार अशी घोषणा केली काही अडचण आहे शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार म्हणून अशी घोषणा केली आणि ती घोषणा पूर्ण करायला पाहिजे हो अध्यक्ष महोदय का हे सरकार ही घोषणा पूर्ण करत नाही का शेतकऱ्याला अजूनही ताटकळत वाट पाहावी लागते कर्जमाफीची महाविकास आघाडीच सरकार सत्तेवर आलं होत आणि महाविकास आघाडीच्या सरकारनं आपल्याला कल्पना आहे अध्यक्ष महोदय महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी घेतला की आपल्याला याची कल्पना आहे त्याची अंमलबजावणी सुरू केली हजारो कोटी रुपयाचं कर्ज महाविकास आघाडीच्या सरकारनं त्या काळामध्ये माफ केलं आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील तो शब्द दिला होता त्या शब्दाचं पालन केलं पण महायुतीनं त्यांच्या निवडणुकीचं जे काही वचन त्यांनी दिलं होतं त्यांनी ते वचन अजूनही अद्यापही पूर्ण केलेलं नाही आहे आम्ही ही आठवण करून देऊ इच्छितो अध्यक्ष महोदय की शेतकऱ्याचं कर्जमाफ झालं पाहिजे शेतकऱ्याला हमी दिला पाहिजे सोयाबीनचे जे आज भाव आहेत अध्यक्ष महोदय अठ्ठेचाळीसशे रुपये आपण हमी भाव देतो खरेदी किती भावानं होते चार हजार रुपयांनी होते चार हजार रुपयांनी सुद्धा ती खरेदी तशी होत नाही आणि म्हणून शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे की हमी भाव तुम्ही द्या आणि त्या भावामध्ये वाढ करा मला आठवत आहे राज्याचे मुख्यमंत्री यांनी असं सांगितलं होतं की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू पण शेती आता अशी झाली आहे की उत्पन्नामध्ये वाढ होत नाही भावामध्ये वाढ होत नाही आणि म्हणून शेतीमधून जी काही आपल्याला उत्पन्न होत आहे त्याच्यामध्ये दिवसेंदिवस घट होत चाललेली आहे आणि म्हणून मला अध्यक्ष महोदय सरकारनं या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये ही जी काही चर्चा होते शेतीमालाचे भाव हे वाढवले पाहिजेत मग सोयाबीनचे भाव वाढवले पाहिजेत कापसाचे भाव वाढवले पाहिजेत आणि हे जे काही धोरण आहे जे आपण तेल आयात करतोय परकीय देशातनं तर त्या संदर्भामध्ये सुद्धा काही केंद्र सरकारला सूचना करून विनंती करून त्यात काही बदल आपल्याला करावे लागतील का ह्या संदर्भामध्ये सुद्धा विचारविनिमय होण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे एवढंच नव्हे तर आता लातूरमध्ये उदाहरणार्थ मराठवाड्यात आणि मग लातूर असेल जालना असेल आणि नांदेड असेल परभणी असेल हिंगोली धाराशिव इथं डाळमिल खूप आहे आता तुरी ह्या मा मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या तुरी बाजारात येऊन त्या डाळमिलला प्रक्रियेला येत नाहीत अध्यक्ष महोदय आता तुरी कुठून येतात आफ्रिकेतून येतात कॅनडातून येतात ऑस्ट्रेलियातून येतात या तुरी आता आपल्या भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये येतात आणि आपल्या मराठवाड्यातल्या ज्या काही मिल आहेत त्या परदेशातल्या तुरीवर आता प्रक्रिया होते ही बाब अतिशय गंभीर आहे अध्यक्ष महोदय आणि मला आपल्याला सरकारला ही विनंती करायची आहे या ज्या काही केंद्र सरकार जी काही धोरणं आहेत याच्यामध्ये आपल्याला काही इथून शिफारशी कराव्या लागतील शेवटी महाराष्ट्रातला शेतकरी महाराष्ट्रातला शेतीवर आधारित असणारा उद्योग हा जर टिकवायचा असेल तर महाराष्ट्र सरकारला पुढाकार घ्यावा लागेल आणि भारत सरकारशी या संदर्भामध्ये चर्चा कराव्या लागेल तरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला मदत होईल हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगावंसं वाटतं अध्यक्ष महोदय ऊर्जा विभागाच्या संदर्भामध्ये आज विजेचे दर जे आहेत ते विजेचे दर परवडणारे नाही आहेत अध्यक्ष महोदय आज जो रहिवास दर आहे तो साधारणतः पाच रुपयापासून पंधरा रुपयापर्यंत आज हे स्मार्ट मीटरच्या नावाखाली दरवाढ होते हा भूर्दंड सामान्य माणसाला या ठिकाणी बसतोय आणि म्हणून या विजेच्या क्षेत्रामध्ये जे दिवसेंदिवस खाजगीकरण होत चाललेलं आहे अध्यक्ष महोदय ही सुद्धा चिंतेची बाब आहे आणि याकडे सुद्धा मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो कारण जे मीटर जुने आहेत ते मीटर चांगले आहेत पण ते मीटर सुद्धा बदलावेत आणि स्मार्ट मीटर आता लावावेत अशी सक्ती अध्यक्ष महोदय या ठिकाणी केली जाते सक्तीवरण मला अध्यक्ष महोदय असं आठवलं की शक्तिपीठ महामार्ग हा जो आता महाराष्ट्र सरकार आणू पाहत आहे महाराष्ट्रातल्या बार्या जिल्ह्यातनं हा शक्तीपीठ महामार्ग जातोय लातूर जिल्ह्यातनं सुद्धा तो जातोय आणि लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवला अध्यक्ष महोदय आणि त्यांनी मोजणी होऊ दिली नाही सरकारचे अधिकारी मोजणी करण्याचा प्रयत्न करतायत पण त्यांनी मोजणी होऊ दिलेली नाही आणि त्याचं कारण काय अध्यक्ष महोदय तर जे दर सरकार देत आहे त्या शेतीच्या जमिनीचे ते दर अतिशय तुटपुंज आहे ते शेतकऱ्याला मान्य नाहीत बागायती करुडवा जमीन ही सगळी जी सिंचनाखाली जमीन आहे ती जमीन त्यांची सगळी चाललेली आहे आणि अध्यक्ष अध्यक्ष महोदय काही शेतकरी तर भूमिहीन होत आहेत मग हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे शेतकऱ्यांना भूमिहीन करून आपल्याला हा शक्तीपीठ महामार्ग विकसित करायचा आहे का अध्यक्ष महोदय दे। हा देखील प्रश्न आहे आणि महाराष्ट्र सरकारचा हा जो काही शक्तीपीठ महामार्ग आहे तो आता सक्तीपीठ महामार्ग बनलाय सक्तीपीठ महामार्ग ही शक्ती नाही आहे अध्यक्ष मोदय हो सक्ती आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय या सक्तीला शेतकरी विरोध करतोय हे सरकारच्या अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमात मी लक्षात आणून देऊ इच्छितो आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने याचा पुन्हा विचार करावा शेतकऱ्याच्या जीवावर उठून एखादा विकासाचा प्रकल्प करण्याची काही आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय असं आम्हाला वाटत नाही